मुंबई महापालिका निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या जागा वाटपाचं गणित ठरलं. शिवडीसह दादरमधल्या 2 जागांचा तिढा सुटला, सूत्रांची माहिती. तर उद्धव ठाकरे सोबतच्या 3 तासाच्या चर्चेनंतर नांदगावकर आणि सरदेसाई राज ठाकरेंच्या भेटीला. मुंबईत महाविकास आघाडी एकत्र राहण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रयत्न. संजय राऊत यांची राहुल गांधींच्या सोबत फोनवरून चर्चा. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीत भाजपला अभूतपूर्व यश. 3000च्या वर नगरसेवक निवडून आलेत. देवेंद्र फडणवीसांची माहिती, जनतेचे मानले आभार. मुंबईतले महायुतीची जागा वाटप अंतिम टप्प्यात. तिढा न सुटलेल्या जागांचा निर्णय फडणवीस शिंदे घेणार. शिंदे फडणवीसांच्या उपस्थितीत अंतिम चर्चा. भाजप मात्र 150 जागांवर ठाम असल्याची सूत्रांची माहिती. पुणे महापालिकेत अजित पवार आणि काँग्रेसची युती होण्याची शक्यता. अजित पवारांनी सतीश पाटलांना फोन करून प्राथमिक चर्चा केल्याची माहिती. दोन्ही पक्ष एकत्र येण्यावर चर्चा. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळावं, उद्योगमंत्री उदय सामंत यांची पुन्हा मागणी. मुख्यमंत्र्यांनी लवकर निर्णय घेण्याचीही केली विनंती. मुंढवा जमीन गैरव्यवहाराच्या प्रत्येक कागदपत्रावर पार्थ पवारांची सही. अंजली दमानिया यांनी कागदपत्रांचे दाखवले पुरावे. मुख्यमंत्री आणि अजित पवार आणि पार्थ पवारांना वाचवत असल्याचा आरोप. कल्याणमध्ये मुलाखतीदरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्ते भिडले, एकमेकांना मारहाण. वरिष्ठांच्या सूचनेनंतर कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन. निवडणूक मॅनेजमेंटच्या नावाखाली फुकटची दारू कुणालाही पाजू नका. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या स्वपक्षांना कानपिचक्या, काम करा आणि मत मागा असाही सल्ला. आणि विषय जैन झेपीडी नगराध्यक्षपदी विराजमान. अलिबाग मोहोळ सिंदखेड राजामध्ये सूत्र तरुणाईच्या हाती.